मिरजेत विनायकदादा यादव युथ फाउंडेशनकडून खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न. हजारो महिलांनी घेतला उत्स्फूर्तपणे सहभाग. पैठणी, नथ, फ्रीज, एलईडी टीव्ही इत्यादी आकर्षक बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांचे मानले महिलांनी आभार. मिरजेत नवरात्र उत्सवानिमित्त विनायकदादा युथ फाउंडेशन मिरज यांच्या वतीने सेलिब्रिटी अँकर अभिनेते नितीन गवळी यांचा खेळ पैठणी कार्यक्रम महिलांच्या अभूतपूर्व सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांच्या विनायकदादा युथ फाउंडेशनतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पन्नास पैठणी, पन्नास नथ, एलईडी टीव्ही, फ्रीज, आटा चक्की, शेगडी, श्री स्वामी समर्थ यांच्या दोनशे चांदीच्या मूर्तींचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, स्नुषा स्वातीताई, सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई नलवडे यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शेकडोंच्या संख्येने महिलांनी खेळात सहभागी होऊन याचा आनंद लुटला. उद्योजक विनायकदादा यादव यांनी हा कार्यक्रम आयोजित करून स्त्रीशक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी त्यांचे कौतुक केले.
त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आपण महिलांचा हा पुढाकार म्हणून पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा कार्यक्रम थोडासा मोठ्या प्रमाणात त्यातून घेतलेला आहे आणि यापुढे अशीच जर साथ मिळाली तर याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम माननीय नितीन गवळी अभिनेते यांना घेऊन आम्ही नक्की भविष्यात करू. पहिल्यांदाच आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. यापूर्वी आम्ही आरोग्य शिबिर असतील, रोजगार मेळावे असतील, तसेच व्याख्यानमाला असतील, परत विविध सामाजिक कार्य असतील, यातमध्ये समावेश करून घेतला होता. त्यामध्ये प्रचंड गर्दी असायची. हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं थोडंसं पहिल्यांदाच असल्यामुळं थोडीशी चूकभूल देणे घेणे. केवळ चार दिवसात हे उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. त्यांच्यासाठी कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. मी जास्त काय लांबवत नाही, वेळेचं भान आहे, कारण गवळी साहेब म्हटले त्याप्रमाणे नऊ साडेनऊ वाजले म्हणजे फोन सुरू होणार आहेत घरातून, त्यामुळं आपण तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता मी फक्त सुमनताईंना विनंती करतो की त्यांनी चार मार्गदर्शनपर वाक्य आपल्याला सांगाव्यात आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभावं. मी सौ सुमनताई खाडे यांना विनंती करतो त्यांनी आपले दोन शब्द मोलाचे इथं व्यासपीठावर सांगावेत.